gazetteers म्हणजे काय या विषयावर आपण भाष्य करणार आहोत. <clears throat> Sushilkumar Shinde मुख्यमंत्री असताना ज्या Hyderabad gazetteers किंवा इतर गॅजेटियर्सचा अभ्यास करून या ठिकाणी kunbi Maratha आणि Maratha kunbi समाजाला 1 जून 2004 रोजी जे OBC प्रवर्गातील kunbi आरक्षण दिलं, तर ते नेमकं gazetteers काय आहे? किंवा jarange patil आंदोलनाच्या माध्यमातून वेळोवेळी म्हणतात की Hyderabad gazetteers लागू करा, Bombay gazetteers लागू करा, Satara संस्थांचं gazetteers लागू करा, औंध संस्थांचं gazetteers लागू करा किंवा त्र्यंबकेश्वर संस्थांचं gazetteers लागू करा, राक्षसभुवन संस्थांचं gazetteers लागू करा, अक्कलकोट संस्थांचं gazetteers लागू करा. मग हे नेमके संस्थानांचे gazetteers काय आहेत? कारण त्यावेळेस आपण पारतंत्र्यामध्ये होतो आणि वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या लोकांची सत्ता होती. भारतामध्ये बहुतांश भागामध्ये इंग्रजांची सत्ता होती, तर मराठवाड्यामध्ये आणि काही भागामध्ये या ठिकाणी मोगलांची सत्ता होती. तर असं जरी असलं तरी त्या काळात नियोजन करण्यासाठी, योजना राबवण्यासाठी किंवा एकंदरीत प्रशासकीय सोयीसाठी, आपलं प्रशासनाचं बस्तान बसवण्यासाठी या ठिकाणी गणना केली जायची, मोजणी केली जायची. आणि ही मोजणी फक्त माणसाची नव्हती, तर या मोजणीमध्ये सगळे म्हणजे किती एकर जमीन आहे, किती मैल जमीन आहे, कोणते पिकं कोणत्या भागामध्ये येतात, त्याशिवाय रस्ते किती आहेत, कोणत्या कोणत्या प्रकारचे आहेत, रेल्वे त्या भागात आहे की नाही, किंवा शिक्षणाच्या सुविधा कशा. त्यावेळेस शिक्षणसुद्धा होतं. जवळपास 3 ते 3.5% साक्षरतेचं प्रमाण हे 150-200 वर्षापूर्वीसुद्धा भारतामध्ये होतं. तर या सगळ्या गोष्टीची गणना त्या काळात केली जात होती. म्हणजे अगदी शेळ्या, मेंढ्या, गाई, म्हशी, बकऱ्या सगळ्या सगळ्या प्रकारच्या प्राण्यांची, झाडांची, सगळ्यांची मोजदाद या ठिकाणी केली जात होती. आणि ही केली जात असेल, संस्थानं जरी वेगळी होती तरी या ठिकाणी प्रामुख्याने या सगळ्या गोष्टीवर प्राबल्य होतं ते इंग्रजांचं. इंग्रजांनी सगळ्यांना अशा गोष्टी करण्यास भाग पाडला. मराठवाड्यामध्ये इथं मोगलांचं जरी राज्य असलं तरी या ठिकाणी इम्पेरियल gazetteers ऑफ इंडिया हे प्रॉव्हिन्सेस सेरीज अशा प्रॉव्हिन्शियल सेरीज म्हणजे प्रांताची रचना कशी आहे, तर या अंतर्गत हैदराबाद स्टेटची मोजणी त्या काळामध्ये करण्यात आली. आणि हैदराबाद स्टेट हे जवळपास 17 जिल्ह्याचं होतं आणि महाराष्ट्रातील जवळपास 5.5 जिल्हे त्यावेळेसचे, आणि आज म्हटलं तर जवळपास 9 ते 10 जिल्हे यामध्ये कव्हर होतात. तर अशा प्रकारचं 9.5 ते 10 जिल्हे या Hyderabad gazetteers अंतर्गत या ठिकाणी कव्हर होतात. आणि मग नेमकं काय आहे यात, असं काय दडले? तर ही इंग्रज अधिकाऱ्याच्या आधिपत्याखालीच मोजणी झालेली आहे. हैदराबाद संस्थान जरी असेल तरी ही इंग्रजांनी केलेली मोजणी आहे. इंग्रजांच्या अधिकाऱ्याचं जातीनिशी लक्ष या मोजणीकडे होतं. आणि ही मोजणी काय आहे या इतर गोष्टीत जाण्यापेक्षा आरक्षणाच्या संदर्भामध्ये, Maratha आरक्षणाच्या संदर्भामध्ये यामध्ये काय दडले हे गुपित आपल्याला आज शोधायचं, याच्या तळापर्यंत आपल्याला जायचं आहे. तर Hyderabad gazetteers नोंदीनुसार मराठवाड्यातील Maratha समाज हा 36% आहे आणि महत्त्वाची बाब म्हणजे त्यांच्या नोंदी kunbi आहेत. सगळ्यात महत्त्वाची बाब ही आहे. आणि सलग जवळपास 45 वर्ष kunbi म्हणून नोंदी आहेत. पहा, एक नोंद एकदा असेल तर त्या ठिकाणी तो आरक्षणाला त्या ठिकाणी पात्र ठरतो. तर ह्या सलग नोंदी 1884 पासनं ते 1931 पर्यंत या ठिकाणी अशा वेगवेगळ्या स्वरूपाची 1941 पर्यंत या ठिकाणी अशा प्रकारच्या नोंदी या सापडतात. आणि Hyderabad gazetteersच्या पान क्रमांक 262 वर kunbi कंसात Maratha असा स्पष्ट उल्लेख आहे. त्यावरून Maratha व kunbi हे एकत्र असल्याचे दिसते. तसं संत तुकाराम महाराजांच्या अभंगात बरे झाले देवा kunbi झालो नाहीतरी दंभेची मेलो असतो. म्हणजे जर मी शेतकरी झालो नसतो, kunbi झालो नसतो तर अहंकारानं या ठिकाणी मला या ठिकाणी ग्रासलो असतं असं या ठिकाणी म्हटलेलं आहे. याशिवाय जो कुणबी करतो म्हणजे शेती करतो तो kunbi, तर तसं जरी असेल तरी आपल्याला हे वेगवेगळे जे gazetteers आहेत तर हे आपल्याला पाहायचे आहेत. तर Bombay gazetteersमध्ये सुद्धा kunbi म्हणजेच Maratha सन 1881 सालच्या खानेसुमारी, खानेसुमारी म्हणजे जनगणना, Maratha जात कुळवी या सदरात करण्यात आलेली आहे. आता काही ठिकाणी कुळवी आहे, काही ठिकाणी kunbi आहे, काही ठिकाणी कून आहे, काही ठिकाणी आडनावांचा उल्लेख नाही. तर अशा प्रकारचं 2004ला या ठिकाणी जे आरक्षण मिळालं, सुशीलकुमार शिंदे मुख्यमंत्री होते, उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील होते, यांनी पुढाकार घेऊन 1 जून 2004ला कुणबीची तत्सम जात म्हणून, म्हणजे इतर जातींना जसं आरक्षण आहे, माळीची तत्सम जात म्हणून अनेक माळी म्हणजे फुलमाळी, पंचकळशी माळी अशा वेगवेगळ्या स्वरूपाच्या माळीचा समावेश केला. तसं कुणबीची तत्सम जात म्हणून या ठिकाणी Maratha kunbi आणि kunbi Maratha यांचा समावेश केला आहे. महाराष्ट्राचे आराध्य दैवत आई तुळजाभवानी मंदिरामध्ये सुद्धा या ठिकाणी आणखी सुद्धा निजामकालीन 1909च्या गॅजेटियर्सनुसार देऊन एक कवायत या कायद्यानुसार सर्व विधी आणि नियमावली आहे. आणि हिंदू जातीपैकी काही ठिकाणी त्याला कापू म्हटलेलं आहे किंवा kunbi आहे, तर ही शेती करणारी महत्त्वपूर्ण अशा प्रकारची जात या गणली जाते. तर Hyderabad gazetteers या अंतर्गत 1884च्या माहिती खानेसुमारीनुसार झालेली आहे. यामध्ये 17 जिल्हे आहेत. रिचर्ड मिल यांच्या नेतृत्वाखाली ही जनगणना करण्यात आली, ज्याचा उल्लेख आपण वारंवार करतो. एक ICS अधिकारी, इंडियन सिव्हिल सर्व्हिसचा जो अधिकारी आहे सर विलियम हंटर, ज्याला हंटर कमिशन असं म्हटलं, महात्मा ज्योतिबा फुले यांनी हंटर कमिशनसमोर साक्ष दिली आणि इतर जातींबरोबर कुणब्यांना आरक्षण कसं गरजेचं आहे हे महात्मा ज्योतिबा फुले यांनी तत्कालीन इंग्रज सरकारला पटवून सांगितलं, त्याचं महत्त्व पटवून दिलं. तर या अशा प्रकारची ही जी माहिती आहे, ह्या माहितीची नोंद ही रिचर्ड मिल याच्या नेतृत्वाखाली झालेल्या हैदराबाद स्टेटमध्ये, त्यामुळं त्यातल्या ज्या नोंदी आहेत त्या ग्राह्य धरल्या पाहिजेत. आणि न्यायमूर्ती संदीप शिंदे समिती याचा अभ्यास करत आहे, सरकारला अहवाल देणार आहे आणि सरकार यानुसार हे राज्य मागासवर्ग आयोगाकडून अहवाल घेऊन अशा प्रकारचा Maratha kunbi, kunbi Maratha यांचा समावेश त्यात करण्याचा प्रयत्न करत आहे का हे पाहणं औत्सुक्याचं ठरेल.